अय शांताबाई, शांताबाई. काय व, काय व सुनीता? काही नाही हो शांताबाई, म्हटलं इकडे कुठे गेल्या होत्या? हा, कुठे गेलत्या म्हटलं, घाई घाई चालल्या, काय झालं? काही नाही हो, काही नाही झालं. हो, ते बबिताच्या घरी गेली होती. अहो ते आपल्या सोनूच्या पोरीचा बारसा आहे की नाही, मागच होतं, पण मागं की नाही त्याला काय काहीतरी अडथळा आला म्हणते, तर मग त्यांना जसं मग ते पुढची तारीख घेतली, म्हणून विचारायसाठी गेली होती की आता जसं आता आहे म्हणते 2-3 दिवसानं, म्हणजे आज संध्याकाळी फोन येईन जसं इंदुबाईचा डबल, तर मग तारीख पक्की सांगतो म्हणे. मागच चाललो होतो ना आम्ही, म्हणून त्यासाठी गेली होती मग बबिताच्या घरी. हो हो का, हो ना, हो मला माहीत आहे, ते मला बोलावलं होतं ना. हो ना, बरं झालं मग. आता अजून काही फोन नाही आला नाही, मग डबल तास लागेल आपल्याला. हो ना हो, त्यासाठीच ना मग. काही नाही हो, म्हटलं हळदी कुंकू झाली का तुमच्या घरचं? अहो नाही ना बाई, हळदी कुंकू राहिलं. माझी आईची तब्येत खराब होती बिचारी, तर मी तिकडेच होती संक्रांतीले माझ्या भावाच्या घरी. पायाने यावर्षी साडी नाही घेतली आणि काहीच नाही मी आता तिकडेच गेली माहिती सक्रात. मी साडी मी कपडे नच नेली काही. मामा भाऊजी साडी घातली ती संक्रांतीच्या दिवशी आणि तिथं सुगड्याची पूजा केली. तर दरवर्षी मी नवीन कोरी साडी घेत असतो, यावर्षी सगळा नियमच हे झाला. माया मामाच्या घरी गेली तर आता घेतो म्हटलं साडी, मग हळदी कुंकाली होऊन जाते. त्या घरचं झालं का हळदी कुंकू? नाही व, माझ्या घरचं नाही झालं हो. माझ्या घरचं झालं असतं तुम्हाला तुम्हाला नसतं बोलावलं का? काही बोलता काय? माझ्या घरचंही राहिलं. हो ना, सगळ्या घरचे हळदी कुंकू राहिले, करून टाकू आता. म्हटलं पहिले साडी घेतली असती व मी, पण तेव्हा बिचारे हमेशा साडीवाला येते. आता काही एवढा आलाच नाही तो. आलता गेलता का? मी नव्हती घरी तर की सगळ्याच्या पहिले आला अशी नाही? नाही बाई, माया काही एवढं लक्ष नाही. आलाही असेल तर काय मी इकडे, मग तिकडे आमच्या घरासमोर आमच्या येत तर काही आला नव्हता, इकडे आला असेल तर काही माहीत नाही बाई. पाय व, जाऊ दे मग आता. आता अकोल्याला जायला की नाही, साडी घेऊन गेला की मला आता काय करतो मग? हो, तसंच करा मग. चल मग येतो. हा, हो हो, या.
साडी घ्या साडी, साडीवाले, साडी घ्या साडी. साड्या घ्या साड्या, साड्या घ्या साड्या.
ओ my, साडीवाला! <laughs> आत्ता शांताबाई मला विचारून राहील तर साडीवाला साडीवाला. पाय, साडीवाल्याचं नाव घेतलं आणि साडीवाला हजर. अ मग शांताबाई गेली का मग? अय शांताबाई, शांताबाई, ओ शांताबाई. काय हो सुनीता? ओ my Shantabai, या ना इकडे. साड्यावाला भाऊवाला, साड्यावाला, या इकडे. हो, हो का वा? साडीवाला आला काय? थांबा त्याला, थांबा, आली आली. हा, या या, थांबा तुम्ही. अरे साड्यावाला भाऊ, इकडे जाओ साड्यावाला भाऊ.
आला का हो माय बाई? का पळत आली माय बाई मी? ओ my Shantabai, पळत काय आल्या? येऊन राहिले ते भाऊ तिकडे, कोणी बाया साड्या पाहून राहिले तर येऊन राहिले.
हो, बोला बाई, काय दाखवू? साड्या दाखवू काय?
हो भाऊ, दाखवा ना, साड्या दाखवा ना. भाऊ, असं करा, तुम्ही माझ्याच घरी चला. हा, तिकडे कसं एक दोन बाया अजून पाहतील, म्हणजे माझ्या घर रोड मेन रोडवर आहे ना, तर एक दोन बाया तुम्हाला अजून पाहतील तर तुमचं अजून इकडं होईल. हा, तर माझ्याच दारात दाखवा, माझ्या अंगणी मोठा आहे. आणि चला मग तिकडे माझ्या माझ्या घरासमोर.
बरं बरं बाई, चला. इथून लय दूर आहे का बा तुमचं घर?
नाही नाही ना भाऊ, जास्त दूर नाही ना, जास्त दूर नाही आहे. चला, तुमचा फायदाच होईल. हा, दोन तीन साड्या तुमच्या अजून खपल्या जातील म्हणून म्हणतो.
बरं बरं, चला मग, चला दाखवा मला.
हां, दाखवा भाऊ आता इथं इथं पद्धतशीर दाखवा साड्या. मस्त वटा बी आहे बसाले. हां, आणि तुम्ही रोडवर जाणे येणं असते बायाचं, तर तुम्ही दिसताय बायाले, ज्याला वाटलं तू घेते. हां, हळद संक्रांतीचा टाईम आहे, दाखवा.
पहा बाई, सगळ्या नवीन डिझाईनच्या साड्या आहेत आणि सगळ्या म्हणजे बरोबर म्हणजे अशा अशा म्हणजे किमतीत आहेत चांगल्या. म्हणजे ह्या साड्या तुम्ही दुकानात घ्यायला जासान तर तुम्हाला याचे 2000, 3000 असे भाव सांगतील. पण आपलं कसं आहे बाई, आपण घरोघरी जाऊन म्हणजे दारासमोर जाऊन फिरतो, रस्त्यावर फिरणारे लोक आपण. आपल्याला काही भाडं थोडं द्यायला लागत नाही, फक्त एवढंच एक बा मेहनत करावं लागते. त्याच्यानं आपले सगळ्या साड्याचे भाव कमी आहे, पण कपडा तोच आहे. जो कपडा तुम्हाला दुकानात भेटेल तोच कपडा माझ्याजवळ बी आहे. पण दुकानदार लोक लाईट बिल, दुकानाचं भाडं, सगळं सगळं त्याचा कळचेडा काढतात. म्हणून त्या साड्या तुम्हाला महागात पडतात आणि त्या साड्या तुम्हाला आवडतात ती. पण आमच्या रस्त्यावरच्या लोकांच्या साड्या तुम्हाला हलक्या वाटतात, पण हाच कपडा आहे, भाव बी एकदम व्यवस्थित आहे. पहा, ही साडी किती मस्त आहे. संक्रांतीच्या हिशोबानं काठपदराची साडी आहे, एक नंबर आहे, फक्त 1200 रुपयाची.
ओ my, हो का भाऊ, 1200 रुपयाची? चांगली आहे नी? हो, वाटते चांगलीच. कपडाही चांगला वाटून राहिला.
बाई, तुम्ही बिंदास घ्या ही साडी, बिंदास घ्या तुम्ही, माझ्या भरोश्यावर घ्या ही साडी. नेहमीच येतो मी या गावात, नेहमीच येतो. साडी अजिबात खराब निघणार नाही, कलर जाणार नाही, पोतही चांगली आहे, सगळं चांगलं आहे. बिंदास घेऊन घ्या तुम्ही. एवढ्या कमी बजेटमध्ये तुम्हाला साडी कुठेच भेटणार नाही ही.
अमाय सुनीता, घेऊन घेऊ का बा साडी? हा, घेऊन घेऊ का? पाय बरं कशी वाटते तुला तर पाय ना मग. आणि तू तुझ्यासाठी घ्यायची होती ना तुला, तू घेऊन घे मग एक. अ शांताबाई, मला घ्यायची होती, पण माझ्याकडे आजच पैसे नाही आहेत बिचारे. अवा घेऊन घे ना, पैशाचं काय, मी देऊन देईन पैसे, घेऊन घे. आता आले ना ती भाऊ, हा स्वस्तात चांगल्या साड्या भेटून राहिल्या, घेऊन घे. नाहीतरी तू तिकडून अकोल्यावरून आणशीलच की नाही मग? हा, मग भाडं तोळं किती लागते, मग महागाई पडते. घेऊन घे आता इथूनच, चांगल्या चांगल्या साड्या आहेत, मस्त कलरी चांगल्या चटकदार. नाही बिचारे शांताबाई, मी नाही घेत. तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या ना. मी ते तुम्हाला पसंत करून लागलं तर मी पसंत करू लागतो तुम्हाला. चला, मी नाही घेत बाई.
अरे बाई, घेऊन घ्या, घेऊन घ्या साडी. पैसे लागले तर 2-3 दिवसांनी त्याचा, पैशाचं काही नाही आहे. आता तसं मी नेहमीच या गावात येत राहतो. मी उधारीत विकास लागते माल, हा? धंदा उधारीचा आहे आमचा. आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, घेऊन घ्या.
पाय सुनीता, ते भाऊ उधारीत द्यायला तयार आहे ना तुला साडी? हा, उधारीत द्यायला तयार आहेत ना, घे घेऊन. मी तर म्हणतो दोन तीन घेऊन घे, चांगले उधारीत भेटतात तर. अहो शांताबाई, उधारीत भेटते पण मग ते भाऊ आता पैसे देतीनच की नाही, द्यास लागतील की नाही कधी ना कधी. नाही बापा, जाऊ दे आता, एवढंच ते भाऊ म्हणून राहिले तर एखादी पाहतो. दाखवा ना भाऊ, अजून कलर दाखवा ना, अजून दुसरं दुसरं पॅटर्न दाखवा. हे सुनीताई घेते का नाही, मी घेतो. दाखवा चांगलं चांगलं. ओ my, साड्या आहेत का हो विकायला? काय हो भाऊ?
साड्या आहेत बाई साड्या. या या या, पहा ना साड्या, पहा ना, मस्त मस्त साड्या आहेत. हे मस्त मस्त साड्या आहेत. ह्या बाई दोघी घेऊन राहिल्या, तुम्ही पहा तुमच्यासाठी.
पाहू बाबा एखादी साडी. साडी पाहतो बडा एखादी. तर तशी बी मला साड्याच कुठे आहे, लय कमी साड्या आहेत मला आता, फक्त 50-60 साड्या आहेत माझ्याजवळ बस. मी एखादी कितीकडे संक्रांत आहे तर हळदी कुंकू रंग लागेल, साडी पाहिजे एखादी चांगली. दाखवा ना भाऊ साडी दाखवा ना. तुमच्या हाताला ते केवढ्याची आहेत?
ते 1250 रुपयाची आहे बाई. तशी म्हणजे 1200ला येऊन जाईन ते.
बाई, ती मी साडी नाही घेतली बरं, नाही घेतली ती साडी. हो हो काय? <laughs> मग दुसरी दाखवा, दुसरी पाहिजे तुम्ही. पण बाई, माझ्याकडे पैसे तर नाही आहेत. काय भाऊ, घेतली असती पण माझ्याकडे पैसे बी नाही आहेत, राहू द्या नाही तर.
अरे बाई घ्या ना, घ्या ना, घ्या ना, पैसेच काही नाही आहे. पैसे लागले 2-3 दिवसानं देजा. आ? मी रोज येतो या गावात, घेऊन घ्या साडी. फक्त तुमचा फोन नंबर देजा भाऊ मध्ये. कसं तुम्ही जसं नवीन दिसू राहिल्या मला. आता शांताबाई ह्या आम्हाला ओळखीचे झाले, तुम्ही नवीन आले वाटते या गावात राहायला.
नवीन काय हो भाऊ, लय दिवस झाले आम्हाला आले. कोण आहे हो सुनीता ही? हा, त्या हे आहे का ते त्या वच्छला बाईची, वच्छला बहिणी का ते, वच्छला मावशी, तिची सून आहे वाटते बाई मंदातली, आहे ना? तेच आहे ना? ओ my Shantabai, हो ना, त्या वच्छला मावशीची मंदातली सून होय हे. ओ my, भल कशी अज्जत आहे, भल कशी अज्जत. निरा आपल्या त्या माय देराणीले मंदाले सोबती आहे, मंदाचीच मावस बहीण आहे असंही म्हटलं तर चालेल. बरं कशी भांडगोडी आहे आणि एक नंबरची गोड बोलीन चाप्टर आहे. फक्त एवढंच आहे की मंदा आमची तोंडावर बोलते आणि हे गोड बोलून काटा उपटते, इतकाच फरक आहे. हिच्या काही फंदात पडायला पुरत नाही शांताबाई, तुम्हाला सांगतो. तुम्ही फटकन साडी घ्या आणि चला. हे तर आपल्याच गयात कधी बांधायची होई, चांगली नाही आहे ती. असं का हो माय बाई, चाल घे बाई मग साडी. हां, चाललं जाऊ मग पटकन. काय करतो माय, आपलंच तर आपल्याला पडलं, कुठे कोणाच्या मधात पडतो. हो माय माय बाई, हो आता लक्षात आलं माया. बचत गट काढला होता की नाही मागं, तर त्याच्यात होती नाही, हिला गटात घेतलंच नव्हतं साहेबांना, काहीतरी हिचं एक कागद कमी पडला होता म्हणून. आता लक्षात आलं माया. हो बाई, लय भांडगुळी म्हणतात हे. हां, त्या मोठीशी भांडे लाईनीशी भांडे म्हणतात. हो ना माय बाई, लयच आहे, लयच आहे ना माय ना, मंदाचीच बहीण आहे ना, मंदाचीच मावस बहीण आहे ना, सांगून तर राहिली तुम्हाला. भाऊ देऊन द्या बरं आम्हाला साडी देऊन देते. हा बा तुमच्या हातात आहे की त्या तशाच द्या, दोन कलरच्या दोन, आणि जाऊ द्या आम्हाला घरी. आणि शांताबाईचे पैसे घेऊन घ्या भाऊ, माझे पैसे उद्या घ्यायला ये जा. मी कुठे आणले हो पैसे? मी उद्या देईन त्या भाऊले मग.
भाऊ, माये पैसे उद्या देईन मी. हा, या काही पैसे सांगा नव्हते आणले. उद्या तुम्ही हिचे पैसे घ्यायला येसानच की नाही, तर माय बी घेऊन जा जा.
अरे घेऊन जा ना बाई, बिंदास घेऊन जा. तुम्ही ओळख नाही का बाई तुमची मले? घेऊन जा, घेऊन जा. या दोन देऊ का तुम्हाला? बरं.
ओरे लेकाचं उधारीत भेटते गड्या साडी घेऊन घेऊ आणि पाच सहा साड्या एक खट्ट्या. हा डब्बाच घेऊन जातो इकडला पुरा. आता पण मला पैसे तर नाही आहे. हा माणूस उद्या कधी आला माझ्या घरी पैसे आले तर काय करू मग मी? काय करू गड्या? असं करतो, याला खोटाच नंबर देऊन देतो. मोबाईल नंबर मागून राहिला की नाही, हा याला खोटा मोबाईल नंबर देऊन देतो. <laughs> बशीन घर पायत.
घ्या बाई मग. हे असे दोन कलर पाहिजे का तुम्हाला? बरं. हा, बोला बाई, आता तुम्हाला कोणती साडी पाहिजे?
असं करतो, हा डब्बाच घेऊन घेतो साडीचा, देतो याला फसून. <laughs> भाऊ, म्हणजे मी कसं, मी घेतच नसतो साड्या. म्हणजे मी घेतच नसतो रोडवरच्या साड्या. पात्या बाया घेऊन राहील त्या. म्हणून म्हटलं चला पाहू. चांगला आहे पण कपडा गिपडा चांगला आहे.
अरे गॅरंटीचा कपडा आहे बाई, तुम्ही वापरून तर पहा.
ना हो काय असं. <laughs> तसं तुम्ही माझ्या अंगावरचं सोनं पाहून तर म्हणजे अंदाज लावला असेल म्हटलं माया की मी किती पैशावालीची बायको आहे. ठीक आहे ना, म्हणजे मी एकूण दोन साडी कधी घेतच नाही. असं करा भाऊ, तुम्ही हा पूर्ण पूर्ण डब्बा केवढ्याचा साडीचा?
एवढ्या मोठ्या साड्या बाई? बाई, त्याच्यात कमीत कमी 1.5 डझन साड्या आहेत. एवढ्या साड्या घेता का तुम्ही?
हो, मग काय हरकत आहे? देऊन द्या एवढ्या मोठ्या साड्या.
बाई, म्हणजे उधारीत मागू राहिल्या का तुम्ही?
हा, आता उधारीत म्हणजे भाऊ, मी पैसे थोडी आणले काही सोबत. म्हणजे पैसे तुम्ही उद्या सकाळी घेऊन जा आणि पैसे घेऊन जा सगळे सगळे.
पण बाई, एवढा मोठा माल, म्हणजे त्यातले काही ना काहीतरी जमा करा.
वानाचा नालायक, वानाच्या म्हणा देऊन देऊन एवढ्या मोठ्या साड्या म्हणा काय राम. राहू द्या मग, राहू द्या. म्हणजे मी पैसे नव्हते आणले सोबत, तुम्ही दिसले म्हणून मी घेऊन राहिली. म्हटलं चला कोणा गरीबाचा आपल्या त्यांना फायदा होती तर होऊ द्या. ठीक आहे, राहू द्या, तुम्हाला विश्वास नाही आहे मायावर तर.
नाही, तसं नाही आहे बाई, पण जरा तुम्ही नवीन दिसून राहिले आहे म्हणून म्हणतो.
मग काय झालं, फोन नंबर देतो ना मी तुम्हाला. फोन नंबर घ्या लिहून.
बरं बाई, ठीक आहे. द्या मग नंबर द्या तुमचा.
<laughs> फसला गड्या माझ्या जाड्यात. तसे मी शोभा आहे म्हटलं, माझ्या जाड्यात कोण नाही फसत. बस ना माझ्या घर पाहिजे आता. घ्या भाऊ, 975134.
बरं बरं बाई, मी आला माझ्या लक्षात नंबर. मी घेतो माझ्या मोबाईलमध्ये तो नंबर. घेऊन जातो डब्बा तुम्ही साडीचा, तोच पाहिजे ना तुम्हाला?
<laughs> हो भाऊ, हो, हाच पाहिजे.
फसला बली का बकरा. आता बस म्हणा माया घर पायर, तुले खन्याही भेटत नाही म्हणा. चालला मोठा हेडपा वानाचा. आता लोक जेवढी कमाई केली असेल तेवढी एकाच दिवशी घेतली म्हणा या शोभानं खाऊन. <laughs> बस म्हणा आता. आता मस्त मोठेपणा करतो, मा मायरात जातो आणि सगळेले साड्या देतो वाटून. माया भाऊज येईल ते काहीतरी माय नाव घेतील, म्हणतील मग संक्रांतीनिमित्त वानात आमच्या ननद आम्हाला साड्या वाटल्या. <laughs> आणि माय मोठेपणा होईन मग काय तर, मग पैसेवाल्याची सुना ना मी. <laughs> याले कोण देते पैसे? याला नंबरही चुकीचा दिला नाही झामलाट आले. बस म्हणा आता पाय शोभाले.
अरे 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 यार, काय गड्या हुट, या बाईचं नावच नाही विचारलं बा म्या घाई घाई. काय माय तोंडच नाही, दिमागच नाही चालला माय, तोंडच नाही उघडलं माया बाईचं नाव विचारायला. अ बाई बाई गेली बा ती बाई तर. आता कसं होणार रे बापा, या बाईचं नाव काय आडनाव काय काहीच माहित नाही मला इथं. नंबर आहे गड्या बाईचा, काय नंबर आहे? हा नंबरवर येते नाव, आता काय आहे काय नाही तर. हा फोन लावला की बरोबर सांगते कोणी ना कोणी. नशीन त्या बाईचा फोन तर नवऱ्याचा अशीन, कोणाचा कोणा असेलच ना घरातल्याचा. पण साड्या बी लय मोठ्या देऊन दिल्या गड्या म्या. गोल तिकील का गड्या मी साड्या देऊन या बाईले? हा तशी तर लय पैशावाल्याच्या घरची वाटून राहिली पण ती बाई, त्या बाईच्या अंगावर सोनं नानो काही समजून नाही राहिलं बा मध्ये. नकली होतं का गड्याचं सोनं ते? हा असली होतं काय गड्या, काही समजून नाही राहिलं. गलती केली का बाई साड्या देऊन द्या बाईले? म्हटलं का असं माहिती मगच काम नाही करून राहिला. असं करतो बा, सकाळी लवकर येतो बा आणि पहिल्या बाईचा शोध लावतो मी. एकदा साड्या लय मोठ्या देऊन दिल्या मी त्या बाईले. हा आयुष्यात जेवढी कमाई केली नशीन तेवढं त्या बाईले एकाच दिवशी खाऊन घेईन नाही ते बाई माया नफा सगळा. काय रे काचं मी गलती केली गड्या साड्या देऊन त्या बाईले म्या. मग सुचलोच नाही. त्या बाईचं घरपा लागत होतं म्या, आहे की नाही? त्या बाईचं घरपा लागत होतं म्या, त्या साड्या साड्या द्यायच्या असते त्या बाईले म्या. एक खट्ट साड्या देऊन दिल्या बा म्या इतक्या, माझ्या गलतीच झाली.